नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे रिसोड, आवक आहे एक हजार एकशे साठ क्विंटल, किमान दर नऊ हजार दोनशे साठ रुपये, कमाल दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे तीनशे क्विंटल, किमान दर नऊ हजार सहाशे चाळीस रुपये, कमाल दर दहा हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चाळीस रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊशे रुपये, कमाल दर दहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे पंचवीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे एक हजार सातशे पंधरा क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर दहा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे सहा हजार पाचशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर दहा हजार चारशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये.